नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर सर्वांना वेटिंग लागलेली आहे की नगरपरिषद पदभरतीची या ठिकाणी जाहिरात कधी येईल, काय अपडेट आहे गट क आणि डची. तर ऑलरेडी गट पची अची आलेली आहे, आता फक्त गट क आणि डची वाट पाहत आहेत किंवा येण्याची शक्यता दिसत आहे. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या खूप साऱ्या मनामध्ये खूप सारे वेगवेगळे डाऊट आहेत. तर सर्वप्रथम सांगायचं झालं तर नगरपरिषद विभागाच्या आत्तापर्यंत कोणत्याही जाहिरातीसंदर्भात आपणास अपडेट अद्याप मिळालेली नाही आहे. त्यामुळे गोंधळून जाऊ नका. ज्या ज्या भरत्या रेल्वे विभागाच्या निघालेल्या आहेत त्या भरत्या तुम्ही भरा, त्याला कंटिन्यू करा. त्यानंतर जी BMCची निघालेली आहे त्याच्यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेलं आहे त्यांनी त्या ठिकाणी अप्लाय करा. आपल्याकडे सर्व स्टडी मटेरियल फक्त 100 रुपयामध्ये अवेलेबल आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना स्टडी मटेरियल हवं असेल बाय करून घ्या. या व्हिडिओमध्ये ऑलरेडी आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पाहिला नसेल किंवा माहिती नसेल, त्याकरिता एक छोटासा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमच्या नगरपरिषद विभागामध्ये जागा वगैरे किती आहेत किंवा जिल्ह्यानुसार रिक्त माहिती या ठिकाणी ऑलरेडी मी प्रोव्हाइड केलेली होती, बट खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पाहिली वगैरे नसेल. तर नेमकं सांगायचं झालं तर काय, सगळे जेवढे काही डिव्हिजन तालुके वगैरे आहेत, नगरपंचायत नगरपरिषद ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी ज्या ज्या पोस्ट आहेत त्याच्यामध्ये मान्य झालेली आणि रिक्त असलेली अशी एक PDF आहे. खूप मोठी PDF आहे, 116 पेजेसची ही PDF आहे. तर ज्यांनी ज्यांनी पाहिली नसेल पाहून घ्या आणि एक RTIद्वारे एक अर्ज करा त्या त्या नगरपरिषदला, कारण का त्या ठिकाणी तुम्ही जेव्हा अर्ज कराल तेव्हा याचं आणि त्याचं तालमेल जेव्हा कळेल की करेक्ट जागा वाढल्यात का एवढ्याच आहेत, आणि त्यामुळे थोडंफार तुम्हाला कल्पना येऊन जाईल की भविष्यामध्ये जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते. आणि राहिला प्रश्न, आचारसंहिता 15 ते 20 दिवसामध्ये लागेल अशी माहिती प्रसारमाध्यमाद्वारे मिळालेली आहे आणि लागण्याची शक्यता आहे, कारण का निवडणुका जवळ आलेल्या आहेत, सप्टेंबर नोव्हेंबरमध्ये पार पडतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे राहिला प्रश्न तुमच्या BMC एक्झामचं, एक्झाम वगैरे सगळे तुमचे आचारसंहितेनंतर किंवा निवडणुकानंतर होतील, त्यामुळे काळजी करू नका. जेवढा काही वेळ आहे त्याचा परिपूर्ण फायदा घ्या. परंतु सेंट्रलच्या ज्या ज्या एक्झाम आहेत रेल्वेच्या त्या सर्व एक्झाम होतील, SSC GD असो, त्यानंतर रेल्वेच्या असो, कारण का ते केंद्राच्या आहेत. आपल्या राज्याचे जेवढ्या काही पदभरत्या आहेत त्या स्थगित किंवा थांबतील. त्यानंतर याच्यानंतर येणारी पोलीस भरती आहे, नगरपरिषद आहे, त्यानंतर खूप साऱ्या भरत्या अजून शिल्लक आहेत. काळजी करू नका, अभ्यास चालू ठेवा. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा, आम्ही तुम्हाला सगळी माहिती प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करत आहोत. बाकी हेच होतं अपडेट, बाकी काय नाही आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.